आपण प्रत्येकजण निरोगी राहण्यासाठी बरेच प्रयत्न करत असतो. नैसर्गिक गोष्टींचासुद्धा आपण वापर करतो, म्हणजे फळे खातो, भाज्या खातो, बरेच मसाले पदार्थ किदा किंवा औषधी वनस्पतींचासुद्धा आपण खूप वापर चांगला वापर करतो, ज्यात शेवग्याच्या शेंगांचा सुद्धा देखील समावेश आहे. अनेक जण शेवग्याच्या शेंगाचा वेगवेगळ्या प्रकारे वापर करतात. कोण भाजी करतं, कोण सांबर करतं, कोणी सूप बनवतं, पण त्याचे आपल्या शरीराला किती फायदे आहेत हे फार कमी लोकांना माहिती असेल. शेवग्याच्या शे शेवग्याच्या झाडाच्या फक्त शेंगाच नाही तर त्याचे पानेसुद्धा खूप आरोग्यदायी आणि आपल्याला खूप फायदा देणारे आहेत. अनेक पौष्टिक घटक आहेत. यात भरपूर प्रमाणात proteins, amino acid, beta carotene, calcium, fibre, sodium यासह इतर अनेक पौष्टिक घटक आहेत. शेवग्याच्या शेंगामध्ये पालकापेक्षा पंचवीस पट जास्त लोह आढळते. दुधापेक्षा सतरा पट जास्त कॅल्शियम असते. यासह व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ए, प्रोटीनचा मोठा स्रोत आहे. यात तुम्ही विश्वासही करणार नाही की यात antibiotic, antioxidant, anti inflammatory, anti diabetic, antiviral, antifungal, anti ageing असे इतके गुणधर्म आढळतात. याचा वापर अनेक रोगांवर उपचार करण्यासाठी होतो. याच्या पानांचाही तुम्ही पावडर बनवून किंवा वेगवेगळ्या डिशमध्ये तुम्ही वापर करू शकता. याच्या पानांमध्ये सुद्धा खूप औषधी गुण आहेत. याचा तुम्ही ज्यूस बनवून सुद्धा पिऊ शकता. आज आपण बघणार आहे की शेवग्याच्या शेंगाचा आणि त्याच्या पानांचा आपल्या शरीराला किती फायदा होणार आहे आणि ते आपल्यासाठी किती फायद्याचे आहे. आपण नेहमीच शेवग्याच्या शेंगाची भाजी खातो किंवा वेगवेगळ्या पद्धतीने त्याचा वापर करतो, पण खरंच ते आपल्यासाठी किती फायद्याचं आहे हे कोणाला माहिती नसेल. चला तर बघूया शेवग्याच्या शेंगा आपल्यासाठी किती फायद्याच्या आहेत. यामध्ये लोहाचे प्रमाण भरपूर असल्याने रक्तातील हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढण्यास मदत होते. नंबर दोन, हाडांना मजबूती मिळते, मेंदूचे आरोग्य चांगले राहते. शरीरातील दाह कमी करण्यासाठी शेवग्यांच्या पानाचा चांगला फायदा होतो. नंबर तीन, झिंकचे प्रमाण असल्यामुळे केस गळती थांबून केसांच्या वाढीस मदत होते. नंबर चार, जीवनसत्व अ, क आणि ई चे प्रमाण भरपूर असल्यामुळे त्वचा निरोगी राहते, त्वचेवरील सुरकुत्या कमी करण्यास मदत होते. नंबर पाच, कोलेस्ट्रॉल कमी करते आणि ताणतणावही कमी करते. ताणतणाव कमी करण्यासाठी शेवगा पावडर खूप उपयुक्त आहे. अँटीऑक्सिडंटसह भरपूर असल्यामुळे शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि कॅन्सरच्या वाढीस देखील अटकाव करते. नंबर सात, शेवगा पावडर जीवनसत्व क युक्त असल्यामुळे पचनशक्ती सुधारते. यामध्ये जीवनसत्व अ असल्याने डोळ्यांना पण सुद्धा फायदा होतो. नंबर आठ, केस गळती कमी होते. नंबर नऊ, हिमोग्लोबिनची पातळी सुधारते. नंबर दहा, ब्लड प्रेशर आणि कोलेस्ट्रॉल तर नियंत्रित राहतोच, त्याशिवाय यकृत आणि मूत्रपिंड डिटॉक्सिक करते.
नंबर बारा, वजन कमी करण्यास मदत करते. नंबर तेरा, चयापचन सुधारते. नंबर चौदा, साखरेची पातळी नियंत्रित करते. नंबर पंधरा, तणाव, चिंता आणि मूड स्विंग कमी करते. नंबर सोळा, आईचे दूध वाढवण्यासाठी हे खूप फायदेशीर आहे. नंबर सतरा, शेवग्याच्या शेंगा दमा आणि खोकला बरा करण्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. नंबर अठरा, जर तुम्हाला संधिवात असेल किंवा संधिवात रुग्णांसाठी हे खूप फायदेशीर आहे. नंबर एकोणीस, शरीरातील जीवनसत्वे आणि खनिजांची कमतरता दूर करते. हे एवढे फायदे आहेत. हे एवढे चमत्कारी फायदे जर असतील तर नक्कीच आपण सर्वांनी आपल्या आहारात शेवग्याच्या शेंगांचा भरपूर वापर केला पाहिजे. तुम्ही याचे सूप बनवून सुद्धा पिऊ शकता, आमटी, भाजी किंवा सांबारसुद्धा बनवू शकता. पण आठवड्यातून एकदा तरी याची भाजी किंवा या शेवग्याच्या शेंगांचा किंवा पानांचा वापर हा झालाच पाहिजे. शेवग्याच्या शेंगाबरोबरच त्याच्या पानांना खूप महत्त्व आहे, त्यामुळे त्या शेवग्याच्या शेंगाबरोबरच त्याच्या पानांचासुद्धा आपण तेवढाच वापर केला पाहिजे. जर तुम्हाला हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आणि फायदेशीर वाटला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.